डि वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा दोन हजार चोवीस रोजी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिना दिवशी संपन्न झाले. या कार्यक्रमात आमने लोणार परिसरातील इयत्ता दहावी ते बारावी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे बॅग व सन्मानचिन्ह देऊन माननीय कुमार वीरेंद्र दयानंद चोरगे साहेब व माननीय श्री दयानंद मोतीराम चोरगे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. डी वाय फाउंडेशन फक्त आपल्या भिवंडीमध्येच नाही तर कोकणपर्यंत पोचली आहे. डी वाय फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय श्री दयानंद चोरघे साहेबांनी मनोगतात सांगितले की आजपासून डी वाय फाउंडेशनची जिम्मेदारी मान माननीय कुमार वीरेंद्र वीरेंद्र चोरघे यांच्या हातात देण्यात आले. तसेच ह्या डी वाय फाउंडेशनला एकूण चौदा वर्षे पूर्ण झाली असे साहेबांनी सांगितले. तसेच या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे माननीय श्री दयानंद चोरघे साहेब, कुमार वीरेंद्र चोरघे साहेब, मान्य श्री बालाराम गोडे साहेब, मुख्याध्यापक चव्हाण सर, डी वाय फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश पाटील साहेब, मान्य श्री राजू अमृते साहेब, मान्य श्री नवनाथ सुतार साहेब, मान्य श्री जनार्दन दलवी साहेब, मान्य श्री देवीदास केने साहेब, मान्य श्री किशोर भंडारी साहेब, मान्य श्री अनंता कोळी साहेब, मान्य श्री संतोषदादा काकडे साहेब. या कार्यक्रमात आमने व लोणार परिसरातील ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मान्य श्री दयानंददादा चोरघे साहेबांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज स्वातंत्र्य दिवस आहे आणि या स्वातंत्र्य दिवसाच्या लोणार गटातील आणि माझ्या तालुक्यातील सर्व सहकाऱ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर डि वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा आज स्वातंत्र्य दिनानिमित्ताने आज गुणगौरव सोहळा आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित व्यासपीठावर असलेले सर्व डी वाय फाउंडेशनचे पदाधिकारी, सर्व मान्यवर, उपस्थित असलेले ज्यांनी अहोरात्र मेहनत करून या शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांनी खूप शिक्षण घेऊन चांगल्या मार्क्समध्ये पास होणारे सर्व माझे विद्यार्थी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक वर्ष आपण समाजसेवा आपण करत असतो. या समाजसेवा करत असताना खूप आनंद वाटतो की गरीब असो, गरजू असो किंवा आदिवासी असतील, विधवा महिला असतील, अशांना मदत करणं, पावसाळा आला की छत्र्या वाटप करणं, थंडीचे दिवस आले की ब्लँकेट वाटप करणं, असा विविध उपक्रम या डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून आपण करत असतो. वेगवेगळे कॅम्प आपण करत असतो. प्रत्येक व्यक्तीला आरोग्याची गरज असतो, त्या माध्यमातून आपण रक्तदान शिबिर ठेवत असतो. ज्या आपल्या शरीरावर ज्या शस्त्रक्रिया असतात अशा त्या आपण वेगळ्या पद्धतीने चाचण्यांचा कॅम्प करत असतो. आणि या करत असताना खूप अभिमान वाटतो की माझी डी वाय फाउंडेशनची सर्व टीम यासाठी नेहमीच कटिबद्ध असतो. आज या डी वाय फाउंडेशन जी एन जी ओ आहे, या एन जी ओला आज चौदा वर्ष पूर्ण होत आहेत. मनोहर तरेंनी सांगितलं की कार्यालयामध्ये एक साऊथ इंडियन दोन महिला आल्या होत्या, त्यांना अत्यंत खूप गरज होती आणि त्या गरजेच्या माध्यमातून त्यांना जे होईल ते आपण त्यांना सहकार्य केलं. करत असताना मलाही असं वाटलं की आपण एक स्वतःची एन जी ओ केली पाहिजे, एक फाउंडेशन एक आपण तयार केला पाहिजे. आणि तयार करत असताना बापगाव येथे एक दहा बाय दहाचा आपला कार्यालय होता आणि या बापगावमध्ये हा तिसरा कार्यालय आहे. दहा बाय दहाचा कार्यालय जो होता तो भाड्याने होता. दुसरा कार्यालय जो आपण ते याच्यावर इमारतीवर घेतला तोही भाड्याने होता. आणि ते करत असताना माझ्या डी वाय फाउंडेशनचे सर्व सहकारी मग आस्ते आस्ते आम्ही भिवंडीपासून जी सुरुवात केली, तर ती आपण जिल्हा पातळीवर आपण नेली आणि जिल्हा पातळीवर जर कर जे आपण करत होतो ते आता आपण कोकणात चालू केली. म्हणजे मागच्याच वर्षी एका पत्रकारांनी आपल्याला लेख वाचला होता, तुम्हाला माहित येत असेल की डि वाय फाउंडेशन एक ब्रँड झालेला आहे. हा ब्रँड झालेला आहे म्हणजे आपण डि वाय फाउंडेशन हा कानात म्हणजे लास्ट टोकापर्यंत जो पोचवण्याचा खरा काम केला असेल तर डि वाय फाउंडेशनच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांनी केला असेल. डि वाय फाउंडेशन ज्या आम्ही जेव्हा आम्ही चालू केलं त्यावेळेला अध्यक्ष योगेश पाटील आणि दीपक केने, त्याचबरोबर नमना सुतार आणि देवीदास केने, आम्ही असे चार लोक बसलो होतो. आणि ज्या वेळेला ही सुरुवात केली, मग आपण ती सुरुवात करत असताना आपल्या लोणार गटातील काही सहकाऱ्यांना आपण त्या डि वाय फाउंडेशनच्या माध्यमातून आपण त्या कमिटीवर घेतली आणि घेत असताना एक विभाग म्हणजे एक लोणार गट, या लोणार गटाने हे डि वाय फाउंडेशन खऱ्या अर्थाने कोकणापर्यंत पोहोचवले आणि संपूर्ण कोकणामध्ये आज डि वाय डि वाय फाउंडेशनचा जय जयकार होतो. हे खरं तर अभिमान अभिमानाची गोष्ट आहे. आपण प्रत्येक वर्षी नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यानमध्ये वेगवेगळे आपण कार्यक्रम करत असतो आणि त्यातलाच भाग म्हणजे आज आपण या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज या लोणार गटातील जे विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने पास झालेले आहेत त्यांचा गुणगौरव आपण या ठिकाणी आपण करत आहोत. माझ्या डि वाय फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की खरं मी नशीबवान आहे, कारण माझी डि वाय फाउंडेशन आहे, मी एक ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आहे आणि मी नशीबवान असं आहे की माझ्या डि वाय फाउंडेशनला कुठला काळबोट लागलेला नाही, कारण व्यासपीठावर बसलेले सगळेच लोक आहेत, ते सगळेच मानव, तुम्ही आम्ही सर्व प्रत्येकाचा वेगवेगळा पक्ष आहे, कोणी सेनेमध्ये, कोणी भाजपमध्ये, कोणी राष्ट्रवादीमध्ये, कोणी मनसेमध्ये, मी काँग्रेसमध्ये आहे. पण या डि वाय फाउंडेशन मध्ये खऱ्या अर्थाने जो राजकारण नाही केलं तेही खऱ्या अर्थाने मनापासून तुमचे तुमचं अभिनंदन करतो. आपण चौदा वर्षे या डि वाय फाउंडेशन मध्ये राजकारण केलाच नाही आणि याच्या पुढे आपल्याला करायचंच नाही.
माझी डि वाय फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांना एकच विनंती आहे की आपण जिल्हास्तरीय खूप चांगल्या पद्धतीने डि वाय फाउंडेशन पोहोचवलेले आहे. तुम्ही कोकणापर्यंत ही डि वाय फाउंडेशन पोहोचवलेली आहे. आपल्याला ही महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रापर्यंत डि वाय फाउंडेशन पोहोचवायचे, याच्यासाठी तुम्ही खऱ्या अर्थाने सहकार्य आणि मेहनत केली पाहिजे. मी चौदा वर्ष या डि वाय फाउंडेशनसाठी खूप मेहनत केली. जिल्ह्याचा अध्यक्ष असल्या कारणाने मी तुम्हाला जास्त वेळ देऊ शकत नाही, पण मी दहा दिवशी माझ्या मुलाला सांगितलं, वीरेन चोरगेला, की डि वाय फाउंडेशन मी संस्थापक जरी असलो तरी याचा सांभाळ करायचं काम आता तुझं आहे, कारण चौदा वर्ष मी सांभाळली, याच्या पुढे तुला सांभाळायचं आहे. म्हणून माझ्या सर्व डि वाय फाउंडेशनच्या सर्व सहकार्यांनी एकच विनंती आहे, जे काही कार्यक्रम करत कराल त्याची माहिती आणि डि वाय फाउंडेशनची किमान एक मासिक बैठक ठेवा आणि हप्त्याला पाच किंवा सहा लोक, सात आठ दहा लोक जेवढी बसतात तेवढी कार्यालयामध्ये बसून एक हप्त्याची एक बैठक ठेवा आणि एक मासिक बैठक ठेवा. ही बैठक केली की आपोआप आपल्याला माहिती पडतो का आपण आपल्याला काय केलं पाहिजे. आणि जरी हप्ते हप्त्याला जरी वीरेन तुम्हाला येऊ नाही शकला तरी मी तुम्हाला शब्द देतो की वीरेन चोरगे या ठिकाणी प्रत्येक महिन्याला तुमच्याजवळ येऊन बसेल. आणि जर वेगळीच वेळ जर अशी आली आणि आपल्याला कुठं जर चांगल्या पद्धतीने जर काम करायचं असेल तर मला काही कधीही तुम्ही सांगा, मी तुमच्या सोबत राहणार आहे. आज खूप मला अभिमान वाटतो की या लोणार गटातील माझे सर्व विद्यार्थी माझ्या सामने या माझ्या समोर आहे आणि आज या गुणगौरव होत असताना आज खरं तर ही जागा सुद्धा पवित्र आहे, कारण या जागेमध्ये आतापर्यंत जे पण कार्यक्रम केले ते सर्व हिता आपल्या तुम्हा आम्हा सर्वांच्या हितासाठी केलेलेच आहे. आणि आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने हा गुणगौरवचा तुम्ही कार्यक्रम केला, खरोखर खूप आनंदाची गोष्ट आहे. असेच कार्यक्रम तुम्ही करत राहा. येणाऱ्या मी आता चार दिवसापूर्वी अध्यक्षांना सांगितले की उद्या या मला पुढच्या महिन्यामध्ये आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होतो आणि गणेश उत्सवाला सुरुवात होतो. त्या गणेश उत्सवामध्ये सुद्धा आपले जे डेकोरेशन करतात त्या डेकोरेशनच्या स्पर्धा करा आणि त्याच्यासाठी एक मीटिंग घ्या. त्याच्यानंतर नवरात्र उत्सव येतो, त्याच्यासाठी काय केले पाहिजे त्याच्यासाठी एक मीटिंग घ्या आणि ही डि वाय फाउंडेशन कलाकारामध्ये पोहोचवा एवढीच मला अपेक्षा आहे. आज खऱ्या अर्थाने इथे मी आलो, खूप मला आनंद झाला. माझे विद्यार्थी माझ्या सामने आहेत आणि माझ्या विद्यार्थ्यांच्या सामने मी स्वातंत्र्य दिवस हा या ठिकाणी मी साजरा साजरा केलं. साजरा म्हणजे गुणगौरव साजरा केलं.
त्यामध्ये तुम्हा सर्वांना पुन्हा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
तसेच माझे सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना भारताच्या सत्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आजचा हा दिवस आपल्यासाठी, आपल्या सर्वांसाठी भरपूर अभिमानाचा आहे. त्याचबरोबर आजचा दिवस हा भरपूर महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आजच्या या दिवसानिमित्त भारत देशाला पुढे नेण्याकरिता ज्या आपले भविष्यातली पिढी आहे, ज्यांचा हातभार आपल्या भारत देशाच्या उन्नतीसाठी लागणार आहे, अशा विद्यार्थ्यांचा आपण गुणगौरव सोहळा या ठिकाणी पार पडत आहोत. सर्व विद्यार्थ्यांना पुढील त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.